नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर या ठिकाणी जाते लोकल हरभरा जास्ती दर 5375 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा जास्ती दर 5775 रुपये क्विंटल जाते. करमाळा या ठिकाणी बघा जाते लोकल हरभरा जास्ती दर 5200 रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जाते लोकलचा हरभरा जास्ती दर 5350 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी बोल्ड हरभरा आहे जास्तीत दर 6420 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी चापा हरभरा जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल. जळगाव मसावत या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी जाते चापा हरभरा जास्तीत दर 5150 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते गरडा हरभरा जास्तीत दर 5420 रुपये क्विंटल.